आपल्याला असे तिळगुळ बनवायचे आहेत. हे असे गोल गोल काही तिळगुळ, काही अशा वड्या बनवायच्या. तर चला आपण साहित्य आणि कृती बघूया आणि सुरुवात करूया. चला बघू, साहित्य बघूया. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? तुम्हाला माझा प्यारभरा नमस्कार. तर चला आज आपण एक रेसिपी बघू. आज संक्रांत आहे ना, तर आज संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. जेवढे माझ्या चॅनल बघतात, सबस्क्राईब करतात, त्यांना सगळ्यांना माझ्या खूप संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आपण संक्रांतीचा तिळगुळ बनवूया. तर तिळगुळ चला आपण साहित्य आणि कृती बघूया. हे बघा आपण साहित्य, हे डाळ्या आहेत, हे किसलेलं खोबरं आहे, हे शेंगदाणे आहे भाजून आणि मी बारीक करून घेतलेले आहे. ह्यात तीळ आहे ते आपले, आणि गूळ घेऊया, गूळ दाखवतो. हे बघा आपण तिळ्या भाजून घेऊया आणि याच्या अर्ध्यापेक्षा जास्त गूळ घेऊया. हे बघा गूळ घेतले आपण, हे गूळ घेतलेले आहे आणि आता तिळगुळ भाजून घेऊया. हे बघा तिळे आपण पूर्ण भाजून घेऊया. जरा व्हाईट म्हणजे पॉलिश केलेले तीळ आहेत ना, म्हणून आपल्याला जरा थोडे भाजावे लागते, म्हणून ब्राऊन होऊन देऊया. हे तिळगुळ तीळ चांगले भाजून घेऊया. हे बघा आपले तीळ आपण ब्राऊन एकदम भाजायचे आहेत आपल्याला. तर हे बघा जरा होत आलेले, आपण काढून घेऊया याच्यामध्ये आणि थोडंसं खोबरं पण भाजून घेऊया. शेंगदाणे आपण भाजलेले आहे, खोबरं भाजून घेऊया. असे व्यवस्थित भाजले ना, हे बघा आपले भाजून झालेले काढून घेऊया. हे बघा आता खोबरं भाजून घेऊया आपण. खोबरं भाजलेलं नाही आहे ना, म्हणून थोडं तूप टाकून आपण खोबरं भाजून घेऊया. याच्यात तूप टाकते मी. तूप टाकून खोबरं भाजून घेऊया. हे तूप मी गरम केलं होतं याच्यामध्ये. हे चांगलं ब्राऊन आपलं म्हणजे फुटसर नाही लागत. असं ब्राऊन करून भाजून घेऊया. हे बघा खोबरा पण ब्राऊन, त्याच्या जोडीला थोड्या डाळ्या पण भाजूया. डाळ्या पण भाजून घेऊया. हे बघा भाजून झालेले आहे, आपण काढून घेऊया आणि पाक करून घेऊया. याचा पाक करूया. हे बघा आपण तूप टाकूया याच्यामध्ये. आपल्याला कमी आहे म्हणून 2 स्पून टाकलेलं आहे मी.
2-3 स्पून टाकलेलं आहे, म्हणजे कमी चमचे. हे आपला एक चमचा म्हणजे 3 स्पून झालेले आहे आणि कमी आहे म्हणून याच्यातलं आपण तूप टाकणार आहोत. हे बघा, ते आपलं घरचं होतं म्हणून हे आपण तूप टाकलेलं आहे. आणि याच्यात आपण गूळ खिरून घेऊया. हे गूळ आहे ना, हे गूळ आपल्याला खिरून घ्यायचे याच्यामध्ये. असं खिरून घेऊया हे गूळ, बरोबर खिरतं तेवढं गूळ घेतलेलं आहे आपण. हे बघा, आपण शेंगदाणे भाजून त्याची पूट केली होती ते टाकूया आणि हे विलायची पावडर टाकूया. इथे चमचा मी घेतलेला आहे. हे बघा विलायची पावडर आणि जायफळ पावडर, याची सुंठ पावडर टाकूया. हे बघा सुंठ पावडर आणि चवीनुसार मीठ टाकूया. आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे बघा, आणि सगळे तीळ टाकून घेऊया आपण. हे बघा, हे तीळ आपण पूर्ण टाकून घेऊया. मी गॅस बंद करते खालून, बुडायला नको लागायला. हे बघा, आपण ताट धुवून घेतलेले आहे. याच्या इकडे आपण तेल लावून आणि हे करूया. आपण काही वड्या करूया ना काही लाडू बांधूया. हे बघा, हे पूर्ण आपल्याला असं एकजीव करून घ्यायचे. हे आपण गॅस बंद करून घेऊया आणि याला तूप लावून घेऊया. हे बघा, ताटाला तूप लावून आणि आपण वडी याच्यावर थापूया. हे बघा, हे ताटावर आपण काढून घेऊया. काही लाडू बनवायचे आपण ना काही वडी बनवायची. हे बघा, हे आपल्याला अशी व्यवस्थित बनवून घ्यायची आहे. हे बघा, आपली चिकी आपण आता थंड केली का मग त्याचे वड्या पाडून घेऊया. असं कप किंवा असं वाटी घ्यायची आणि असं करायचं. आपलं थंड झालं का, हे बघा कसं पसरतं. हे असं झालं. थंड झाल्या नाही तर आपण वड्या पाडून घेऊया, नंतर पडत नाही आहे. अशा वड्या पाडून घेऊया. हे बघा, अशा वड्या पाडलेल्या आहेत आपण. थंड झालं का आपण काढूया. हे बघा, थंड झालं का मग वड्या पडत नाही ना, म्हणून आपण हे कडाचं थोडं काढून टाकूया आणि याच्या पण वड्या पाडून घेऊया. अशा सगळ्या वड्या आपण पाडून घेऊया. हे बघा, हे बघा आपलं या वड्या आणि हे लाडू तयार आहेत. कशी वाटली रेसिपी? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.